नमस्कार नमस्कार मित्रांनो, तुमचं 21 दिवसाच्या या हिलिंग जर्नीमध्ये हार्दिक स्वागत आहे. ही आपली मराठी हिलिंग जर्नी आहे, ज्यामध्ये आपण होओपोनोपोनो, EFT आणि ग्रॅटिट्यूडचे हिलिंगबद्दल शिकणार आहोत आणि ते शिकून आपण स्वतःला कुठल्या पण सिच्युएशनमध्ये आपण हील करणार आहोत, स्वतःला हील करणार आहोत आणि इतरांनासुद्धा त्याच्यामार्फत आपण हील करणार आहोत. नमस्कार, मी आहे विवेक कुलकर्णी, मी आहे Ho'oponopono EFT and gratitude healer. तर मित्रांनो, आजच्या या सिरीजमध्ये आपला Day 6 आहे आणि Day 6मध्ये आपण EFT शिकणार आहोत, EFT healing करणार आहोत. EFT म्हणजेच काय? EFT म्हणजे इमोशनल फ्रीडम टेक्निक. तुमच्या शरीरामध्ये 14 प्रकारचे मेरिडियन पॉईंट्स असतात आणि त्या मेरिडियन पॉईंटला आपल्याला टॅपिंग करायचे असते. याला टॅपिंग थेरपी असंही म्हणतात. तुमच्या शरीरामध्ये जे 14 पॉईंट असतात ते इमोशनल पॉईंट्स असतात. ओके, ते इमोशनचे पॉईंट्स असतात तुमचे. ते 14 पॉईंट्स आहे, त्याला आपल्याला हलकं टॅप करावं लागते. त्या इमोशनल पॉईंटला हलकं टॅप करावं लागतं. त्यामुळे काय होईल ना, तुमच्या आयुष्यामध्ये कुठे पण निगेटिव्हिटी असेल, कुठल्या पण सिच्युएशनमध्ये प्रॉब्लेम असेल, हेल्थ, मनी, रिलेशन, करिअर किंवा इतर कोणत्या गोष्टी ज्याच्यामधून तुम्ही म्हणजे तुम्हाला त्यातून निसटायचं आहे, तुम्हाला त्यातून हलकं व्हायचं आहे, असे तुमचे विचार, ह्याच्यासाठी तुम्ही EFT करू शकता. तुम्ही बरेच वर्षापासून डिप्रेशनमध्ये असाल, खूप कुठला तरी विचार आहे तो तुम्हाला खूप सतत तुम्हाला परेशान करतो आहे, त्या विचारातून मुक्त जोपर्यंत तुम्ही होणार नाही तोपर्यंत तुम्ही हील म्हणजे काय म्हणतात त्याला, लाईट लाईफ तुम्ही जगू शकणार नाही. तुम्हाला ते जे इमोशन्स आहे त्या इमोशन्सला हील करायचं आहे. तर त्या इमोशन्सला हील कसं करायचं आहे, कुठले ते टॅपिंग पॉईंट आहे ते मी तुम्हाला सांगतो. आणि तसंच तुम्ही तुमच्या घरी कशा प्रकारे स्वतः तुम्ही ते हिलिंग करू शकता ते आपण बघणार आहोत. ओके, तर मित्रांनो, EFTचा पहिला जो पॉईंट आहे हा आहे karate chop. Okay, karate chop हा पॉईंट 1. तुम्ही हे असे कराटे चॉप करू शकता, हा point 1. Then second point, okay, then third point. हे टॅपिंग पॉईंट आहेत, हे इमोशनल टॅपिंग पॉईंट्स आहेत. ओके, त्यानंतर हे इथे दोन भुवयाच्यामध्ये इथे, त्यानंतर डोळ्याच्या खाली under eyes, okay, under nose, okay, हे अंडर नोज, ओके, तुम्ही असे पण करू शकता. Okay, next part, सेकंड नंतर लास्ट हा पार्ट. ओके, नंतर तुम्ही under arms. Okay, under arms नंतर हे जे बोटं आहे याच्यामध्ये हे तुमचे नाखून्स आहेत त्याच्या खाली, त्यानंतर इथे, त्यानंतर हा पॉईंट, ही जे बोट आहे हे सोडायचं आहे कारण हे हार्टचं बोट असते. त्यानंतर हे फिंगर. ओके, त्यानंतर इकडचा अंडरआर्म. ओके, हे झाले 14 meridian point. 1 2 3, eyebrows 4 5 6 6 7, collar bone 8, collar bone 8 9 10 11. हा पॉईंट सोडायचा आहे, हे बोट सोडायचं आहे. 11 12, under arm 13, then last 14 इकडचा अंडर आर्म. तर असे हे 14 मेरिडियन पॉईंट आहे. ह्या मेरिडियन पॉईंटला तुम्हाला हलकंसं टॅप करायचं आहे आणि हळूहळू तुमच्या लाईफमध्ये जे काही इमोशन्स आहे ते इमोशन हळूहळू या टॅपिंग पॉईंटने कमी होतील आणि तुम्ही खूप कॉन्फिडन्स तुम्हाला वाटेल. ही खूप पॉवरफुल हिलिंग टेक्निक आहे मित्रांनो. ही हिलिंग टेक्निक मी माझ्या लाईफमध्ये केली, माझं आयुष्य भरपूर बदललं, भरपूर गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये बदलल्या, माझी हॅबिट्स, भरपूर गोष्टी लाईफमधल्या हील झाल्या. मग ते हेल्थ रिलेटेड असो, मनी रिलेटेड असो, रिलेशन रिलेटेड असो किंवा करिअर, माझं लाईफमध्ये भरपूर ड्रास्पिंग ट्रान्सफॉर्मेशन्स आलेलं आहे. तुमच्या पण लाईफमध्ये येईल मित्रांनो. तर हे तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो ॲक्च्युली हे करायचं कसं हे आपण बघणार आहोत. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जे काही सिच्युएशन्स आहे, तुम्हाला तीन गोष्टीसाठी तुम्हाला ही EFT करायचं आहे, इमोशनल फ्रीडम टेक्निक. त्याच्यामध्ये सिच्युएशन, थॉट अँड पीपल. तुमच्या लाईफमध्ये अशी कुठली सिच्युएशन आहे की ज्याच्याबद्दल तुम्ही खूप विचार करता आहे, त्याचं खूप तुम्हाला टेन्शन आहे, तो जो विचार आहे तो विचार सतत सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या आयुष्यात तो विचार येत असतो, ते थिंकिंग वाढतच असते. अशी कुठली सिच्युएशन आहे की ज्याच्याबद्दल तुम्ही म्हणजे आनंदी नाही राहू शकत, सतत मनामध्ये दुःख असते, कुठेतरी त्या विचारामुळे त्या सिच्युएशनमध्ये तुमच्या डोक्यामध्ये कुठेतरी ब्लॉकेजेस बनलेले आहेत, मग ते ब्लॉकेजेस तुमच्या मनीमध्ये कन्वर्ट होत आहे, ते ब्लॉकेजेस तुमच्या रिलेशनशिपमध्ये, तुम्हाला खूप राग येतो आहे, तुमच्या करिअरमध्ये प्रॉब्लेम होत आहे. तर ह्या सगळ्या सिच्युएशन जी आहे याच्यातले कुठल्या पण एक सिच्युएशनला घेऊन तुम्ही 7 दिवस करायचं आहे. मग अल्टरनेट तुम्हाला सिच्युएशन तुम्ही चेंज करून अल्टरनेट 7 डेज तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, फॉर एक्झाम्पल आपण आज सिच्युएशन घेऊया हेल्थबद्दल, ठीक आहे. मग डे बाय डे आपण बाकी मी तुम्हाला सांगतो हेल्थबद्दल काय सिच्युएशन येत आहे. त्या हेल्थच्या सिच्युएशन तुम्हाला सिच्युएशनमध्ये लिहायचं आहे हेल्थ, नंतर लिहायचं आहे थॉट. तुमच्या मनामध्ये कुठले थॉट्स येतात ते थॉट्स तुम्हाला लिहायचे आहेत. की फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, तुम्ही असं लिहू शकता, समजा तुम्हाला शुगरचा त्रास असेल तर मला डायबिटीजचा गेल्या वर्षापासून भरपूर त्रास आहे, मी त्याच्याबद्दल सतत सकाळ संध्याकाळ शुगरबद्दल मी विचार करतो, की माझ्या पॅनक्रियाजबद्दल मी विचार करतो की माझ्या कसं होईल पुढे, माझी शुगर वाढतच राहील का, मी या शुगरमधून या बिमारीतून कसा मुक्त होईल, मला खूप जुनी बिमारी आहे, ही बिमारी बरी नाही होत आहे, मी कधी गोड खाऊ शकणार, कधी माझ्या आयुष्यामध्ये मी सुखी होऊ शकणार, ही बिमारी कधी माझ्या आयुष्यातून जाणार. लव लव लव. तुमच्या लाईफमध्ये तुम्ही जे एखादी तुम्हाला बिमारी असेल त्या बिमारीमध्ये तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप विचार करता, पण त्या विचारानं ती बिमारी कमी न होता ती बिमारी वाढत जाते. मित्रांनो, येस, ही गोष्ट खरी आहे. तुम्ही जितका त्या बिमारीबद्दल विचार करसाल, निगेटिव्ह विचार करसाल, तितकी ती बिमारी वाढत जाईल. तुम्ही जर बिमारीबद्दल पॉझिटिव्ह विचार केला तर तुमच्या आयुष्यामध्ये ती बिमारी हळूहळू कमी कमी होत जाईल. जसं की मला शुगर नाही आहे, मला याचा काही त्रास होत नाही, मी आनंदात जगतो आहे, माझी शुगर एका चांगल्या लेवलवर आहे, मी आनंदात माझं जीवन जगतो आहे, माझं हेल्थ संपूर्ण चांगलं आहे. हे नाही की माझं हेल्थ खराब आहे, माझं हेल्थ चांगलं नाही आहे, मला बरं नाही वाटत आहे, याच्यामुळे खूप विचार माझ्या मनामध्ये येत आहेत, हे नाही आहे. मला आता बरं वाटते आहे, मी चांगला होत आहे. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला सिच्युएशन लिहायची आहे. सिच्युएशन लिहिल्यानंतर लास्ट तुम्हाला तिथं खाली एक्सेप्ट लिहायचं आहे की हे जे काही विचार आहे, हे जे काही सिच्युएशन आहे, याला मी स्वतः एक्सेप्ट करतो असं लिहायचं आहे. I accept, मी हे एक्सेप्ट करतो, कारण की कुठे ना कुठे हे जे विचार आहे, ही जी सिच्युएशन आहे, हे तुम्ही स्वतः तुमच्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट केलेली असते. ओके, ही जी बिमारी आहे हे कुठेतरी तुम्ही अट्रॅक्ट केलेली असते. तुम्ही जसे विचार करता तशी ती रिॲक्शन होते. ओके, त्यामुळे तुम्ही विचार असाच करा की ज्याने सर्व काही चांगलं होईल. चांगला विचार करा म्हणजे चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट होतील. तर मित्रांनो, आपल्याला कराटे चॉपपासून सुरुवात करायचं आहे आणि तुम्हाला 3 सेंटेन्स बोलायचे आहे. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. म्हणजे मी स्वतःवर प्रेम करतो, स्वतःचा रिस्पेक्ट करतो, स्वतःचा आदर करतो, जसा पण मी आहे तसा. ओके, तुम्हाला सुरुवात करायची आहे, तुम्हाला म्हणायचं आहे, डोळे मिटायची आहे. ओके, आणि तुम्हाला त्याची सुरुवात करायची आहे. तुम्ही एक शांत जागी बसून एक डीप ब्रीथिंग करू शकता.
तुम्हाला 3 टाइम्स डीप ब्रिदिंग करायचं आहे आणि तुम्हाला EFTला सुरुवात करायची आहे. ओके, तुम्हाला इथे कराटे चॉप जो आहे हा कराटे चॉपपासून सुरुवात करायची आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे माझ्या डोक्यामध्ये जे काही विचार येत आहेत, जे काही निगेटिव्ह विचार माझ्या डोक्यामध्ये येत आहे, माझ्या बिमारी रिलेटेड, पैसा, करिअर, रिलेशन या रिलेटेड तुमच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह विचार येत आहे, जे काही थॉट्स येत आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला त्या थॉटला पूर्णपणे बोलायचं आहे की माझ्या मनामध्ये बिमारीबद्दल हे विचार येत आहे की मला नेहमी बरं वाटत नाही आहे, जे काही समजा शुगर असेल तर माझं शुगर बरं नाही होत आहे, गुडघ्याचा त्रास असेल तर गुडघ्याबद्दल तुम्हाला काय निगेटिव्ह थिंकिंग येते की गुडघा माझा बरा नाही होत आहे, बरेच मी प्रयत्न केले, मी खूप मेडिसिन्स खातो तरी बरं नाही होत आहे, हा त्रास मलाच का माझ्या आयुष्यामध्ये झालेला आहे गुडघ्याचा, असं कुठल्याही त्रासाबद्दल तुम्ही म्हणू शकता. आणि तुम्हाला म्हणायचं आहे हा जो काही त्रास आहे तो त्रास हा त्याला मीच एक्सेप्ट केलेला आहे आणि आता मी या त्रासाला हील करतो. मी हे जो काही त्रास आहे माझ्या आयुष्यामध्ये, जे काही विचार आहे, डिप्रेशन, एन्झायटी आहे, त्याला मी हील करतो. Because कारण I love myself, I accept myself, I respect myself as I am now. तुला पूर्ण जे काही सिच्युएशनबद्दल तुम्हाला निगेटिव्हिटी येते, विचार येतात, ते इथे बोलायचे आहेत. आणि शेवटी म्हणायचं आहे I love myself, मी स्वतःवर प्रेम करतो. I accept myself, मी स्वतःला स्वीकारतो. I respect myself, मी स्वतःचा आदर करतो. ओके, आणि कंटिन्युअस तुम्हाला त्याच्याबद्दल थोडंसं विचार करत हे बोलत जायचं आहे की जे काही विचार मनामध्ये आहे, जे काही निगेटिव्हिटी माझ्या मनामध्ये आहे, याला मी स्वतः ॲट्रॅक्ट केलेलं आहे आणि याला मी स्वतः ॲक्सेप्ट करतो. आणि कारण मी एक्सेप्ट करतो कारण I love myself, I accept myself, I respect myself as I am now. Continuous तुम्हाला बोलायचं आहे, करायचं आहे. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. मी जसा आहे तसा स्वतःवर प्रेम करतो, स्वतःचा आदर करतो, स्वतःची रिस्पेक्ट करतो. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. Universe मला हील करते आहे, मी पूर्णपणे हील होतो आहे. जो काही त्रास आहे ते जे जे काही माझ्या मनामध्ये निगेटिव्ह विचार आहे, त्या निगेटिव्ह विचाराला मी पूर्णपणे माझ्या जीवनातून, आयुष्यातून, डोक्यातून पूर्णपणे त्या निगेटिव्हिटीला मी दूर करतो. Because कारण I love myself, I accept myself, I accept myself as I am now. मी जसा आहे तसा स्वतःवर प्रेम करतो, स्वतःचा रिस्पेक्ट करतो, स्वतःचा आदर करतो. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. Continue बोलायचं I love myself, I accept myself, I respect myself as I am now. Underarm, I love myself, I accept myself, I respect myself as I am now. त्यानंतर तुमचे fingers, I love myself, I accept myself, I respect myself as I am now. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. I love myself, I respect myself, I accept myself as I am now. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. Me total heal झालेलो आहे आणि माझ्या मनामध्ये आता कुठलीच निगेटिव्हिटी नाही आहे, कुठलेच विचार नाही आहे. I love myself, I accept myself, I respect myself as I am now. नंतर मित्रांनो, तुम्हाला हे जे EFTचं हिलिंग तुमचं कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात समोर करायचे आहेत आणि ह्या ब्रह्मांडाला, युनिवर्सला thank you म्हणायचं आहे. Thank you universe, तुम्हाला हील केलं. Thank you देवा, तुम्ही मला हील केलं. Thank you, thank you, thank you for everything, thank you for everything, thank you for everything. Okay मित्रांनो, तुम्हाला हळूहळू आपले डोळे उघडायचे आहेत आणि हात रब करायचे आहेत. ही जी हातामध्ये एनर्जी आलेली आहे तुम्हाला इथे डोळ्याला लावून तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे. मित्रांनो, ही टेक्निक खूप पॉवरफुल टेक्निक आहे, EFT technique, emotional freedom technique. हे टेक्निक तुम्ही 11 वेळा, 11 वेळा 108 टाइम्स आणि 31 वेळा, 51 वेळा, किती वेळा करू शकता तुम्ही. 11 वेळा पण प्रॉपर कम्युनिकेशन करून ही टेक्निकचा जर प्रॉपर ही टेक्निकचा यूज केला आणि प्रॉपर स्वतःला जर हील केलं तर तुम्हाला रोज तुम्ही हील करत गेले तर तुम्हाला 21 दिवसामध्ये खूप चांगला रिझल्ट येईल आणि तुम्हाला हे करायचं आहे ते मॅजिकल रिझल्ट तुम्हाला येतील. तुम्ही नक्कीच तो मॅजिकल रिझल्ट शेअर करसाल. Thank you मित्रांनो. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आणि त्याच्यामध्ये आपण EFT एक स्पेशल मनीसाठी EFT कसं करता येईल ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनलला जोडून राहा. मी तुमच्यासाठी असेच नवनवीन आणि खूप चांगले चांगले हिलिंगच्या टेक्निक घेऊन येणार आहे, ज्याने तुमचं लाईफ खूप चांगल्या प्रकारे ट्रान्सफॉर्म होणार आहे. Thank you, thank you, thank you.